श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्री. आज महाशिवरात्रीला आपण सर्वांनी व्रत केलं असेल आणि आपापल्या परीने महादेवांची सेवा ही आज आपण करणारच आहोत. तर यामध्ये आपण महादेवांच्या सेवेमध्ये रुद्राभिषेकाची जी काही सेवा आहे तर ती अत्यंत महत्त्वाची सेवा आहे आणि भगवान महादेवांना अत्यंत प्रियसुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये ज्या वेळेला महादेवांच्या शिवलिंगाला रुद्राभिषेक करता येईल तर तुम्ही तो आज नक्की करा. तुमच्यापैकी रुद्राभिषेक हा बऱ्याच जणांनी सकाळी केला असेल, पण ज्यांना सकाळी करायला जमलं नसेल तर त्यांनी संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा नक्की करा. कारण इतर वेळेस केलेल्या कुठल्याही महादेवांच्या सेवेपेक्षा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांची जी काही सेवा करतो, व्रत करतो, उपवास करतो तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला इतर वेळेस केलेल्या सेवेपेक्षा अधिक पटीने जास्त मिळत असतं. म्हणूनच तुम्हाला आज जी काही महादेवांची सेवा करायला जमेल ती सेवा तुम्ही आज नक्की करा. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची सेवा म्हणजे रुद्राभिषेकाची. त्यामुळे तुम्ही रुद्राभिषेक हा शिवपिंडीवर नक्की करा. आणि हा रुद्राभिषेक तुम्ही शिवपिंडीवर प्रदोष काळामध्ये केला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही अत्यंत महत्त्वाची आणि महाशिवरात्री मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास केला जातो आणि आणि भगवान शिवशंकरांना लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पानेही अर्पण केली जातात. तर असे हे महाशिवरात्रीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आज भगवान शिवशंकरांच्या उपासनेसोबतच आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा करायचे आहेत. आणि आज महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबत आपण जे काही उपाय करू तर त्यामुळे आपल्याला होणारा लाभसुद्धा अधिक पटीने होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे संपूर्ण माहिती देणार आहे की आज महाशिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ तांदळाच्या दाणांचा आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हीसुद्धा हा अत्यंत साधा सोपा असा एकशे आठ तांदळाच्या दाणांचा प्रभावी उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, तुमच्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया. आणि हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला जर जमेल तर तुम्ही हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतात. शिवमंदिरामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण शिवमंदिरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते तर तितकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये नसते. कारण मंदिरामध्ये सतत पूजा, सेवा, आरतीही होत असते आणि त्यामुळे तिथली एनर्जी ही संपूर्णपणे पॉझिटिव्ह झालेली असते. मंदिरामध्ये होत असलेल्या अभिषेक, पूजा, सेवा, आरत्या, स्तोत्र, मंत्र यामुळे तिथलं वातावरण हे पूर्णपणे सकारात्मक झालेलं असतं. आणि अशा सकारात्मक वातावरणामध्ये जेव्हा आपण एखादा उपाय करतो तर त्याचा पूर्णपणे सकारात्मकच परिणाम आपल्याला मिळत असतो. अशा वातावरणामध्ये केलेल्या उपायाचे फळसुद्धा आपल्याला अनंतपटीने अधिक मिळत असते. त्यामुळे तुम्हाला हा एकशे आठ तांदळांचा उपाय जर तुमच्या घराजवळ असलेल्या शिवमंदिरामध्ये करायला जमला तर तिथे जाऊन तुम्ही तो नक्की करा. नाहीच शिवमंदिरामध्ये जाता आलं तर तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंड ही असतेच, तर त्या शिवपिंडीजवळ तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. पण हा उपाय करताना आपल्या मनामध्ये तितका सकारात्मक भाव असला पाहिजे. पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने हा उपाय आपल्याला करायचा आहे. जेव्हा आपण एखादा उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने केला तर त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ हे मिळतेच मिळते. आणि म्हणूनच हा उपाय करताना सुद्धा तो पूर्ण सकारात्मक भावाने आपल्याला करायचा आहे आणि पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायचा आहे. आणि तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा मग तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण भगवान महादेवांची पूजा करताना ती प्रदोष काळामध्ये करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. आणि भगवान महादेवांची प्रदोष काळामध्ये केलेली सेवा ही कधीही अधिक फायदेशीर ठरत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय प्रदोष काळामध्ये कराल तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, खंडित झालेले असे किंवा खराब झालेले तांदूळ तुम्ही हा उपाय करण्यासाठी चुकूनही घेऊ नका. अखंड एकशे आठ तांदळाचे दाणे हा उपाय करण्यासाठी तुम्ही घ्या. ज्यावेळेस तुमचा अभिषेक करून होईल तर त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा जर तुम्ही सकाळी अभिषेक केला असेल तरीसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये एकशे आठ अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक प्लेट ही आपल्याला रिकामी घ्यायची आहे. आणि त्यानंतर एकशे आठ तांदळांच्या दाण्यांमधला एक दाणा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकदा ओम नमः शिवाय असं आपल्याला म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव म्हणायचं आहे आणि तुमची जी कुठली इच्छा आहे, तुमची जी काही मनोकामना आहे तर ती मनोकामनासुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे, महादेवांना बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा तुम्हाला दुसऱ्या घेतलेल्या प्लेटमध्ये टाकायचा आहे. याच पद्धतीने दुसरा तांदळाचा दाणा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि तुमचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि तो दुसरा दाणासुद्धा आपल्याला त्या रिकाम्या प्लेटमध्ये, पहिला तांदळाचा दाणा ज्या प्लेटमध्ये आपण ठेवला आहे त्याच तांदळाच्या दाण्यामध्ये हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्याला ठेवायचा आहे. तर याप्रमाणे संपूर्ण एकशे आठ तांदळाच्या दाण्यांवर आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करताना तुमची जी कुठली इच्छा असेल मग ती तुमची विवाहासंबंधित असो किंवा नोकरी प्राप्ती संबंधित असो किंवा संतान प्राप्तीसाठी असो किंवा अर्थप्राप्तीसाठी असो किंवा तुमच्या मुलाबाळांसंबंधित कुठलीही समस्या, कुठली इच्छा जर तुमची असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. जेव्हा आपण एक एक तांदळाचा दाणा हा आपल्या हातामध्ये धरतो तर तेव्हा आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करत असतो. तर ही सेवा इथे आपली घडत असते आणि तसंच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण मनापासून आपण भगवान महादेवांना सांगत असतो आणि ती सुद्धा एकशे आठ वेळेस. तर ही अशी सेवा आपली त्या तांदळांवर घडत असते. आणि यानंतर आपल्याला आपण जे एकशे आठ तांदूळ सेवा करून घेतलेले आहेत तर ते सेवा केलेले तांदूळ आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. तर असा हा एकशे आठ तांदळांचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ही सेवा केल्याने, हा उपाय केल्याने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान महादेव नक्कीच पूर्ण करत असतात. भगवान शिवशंकर हे भोलेनाथ आहेत, भोळे भाबळे देव आहे. भक्ताने केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने सुद्धा भगवान महादेव लवकर प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर ही सेवा, हा उपाय अगदी मन लावून कुठलीही शंका मनामध्ये न घेता जर केला तर यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा तुमच्या नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होतील. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आणि शक्य झाल्यास हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच करा किंवा मग तुम्ही ही एकशे आठ तांदळांच्या दाण्यांवरची जी काही सेवा आहे ती घरी केली आणि त्यानंतर ते एकशे आठ तांदूळ शिवमंदिरामध्ये घेऊन जाऊन शिवलिंगावर जर तुम्ही ते अर्पण केले तरीसुद्धा चालेल. शिवमंदिरामध्ये हे तांदूळ जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केले तर यामुळे तुमची इच्छाही नक्कीच पूर्ण होईल. पण जर तुम्हाला खरंच शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच आपल्या शिवपिंडीवर हे तांदूळ अर्पण केले तरीसुद्धा चालतील. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांच्या सेवेमध्ये शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्यायाचं पठण हे नक्की करायचं आहे. तसंच शिवस्तुती ही सुद्धा आपल्याला जरूर पठण करायची आहे. भगवान महादेवांची जितकी जास्त सेवा तुम्हाला आज करता येईल तर ती तितकी जास्त सेवा तुम्हाला आज नक्की करायची आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की आज महाशिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ तांदळांचा हा अतिशय प्रभावी उपाय आपण कसा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.